ही सर्वच मंडळी या ठिकाणी आजी माजी नगरसेवक, माजी महापौर, आजी महापौर या सर्व पदाधिकाऱ्यांचा आम्ही संयोजकांच्या वतीनं एक प्रखर आणि सक्षम अशा प्रकारची व्यवस्था या लोकशाहीमध्ये आहे. ते सर्व छायाचित्र बांधव हिमालयाला गवसणी घालणारे निर्णय या ठिकाणी घेतले. त्यांना उकरून या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी व्यासपीठावर आणतात. मित्र, कोल्हापूरच्या वाड्या वस्त्यामध्ये या ठिकाणी समर्पक स्वागत. टाळ्यांच्या आणि शिट्ट्याच्या आवाजामध्ये या ठिकाणी जयघोषामध्ये या ठिकाणी.
या सर्व ठिकाणी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं.
सव्वा चारशे कोटीची योजना ही मंजूर करत असताना आज कमलनाथ काँग्रेस पक्षाचे होते म्हणून मला भेट घेऊ शकले. कमलनाथना मुख्यमंत्री फोन करू शकतात, फोन उचलला की कमलनाथ साहेबांशी या ठिकाणी मुख्यमंत्री बोलू शकतात. का बोलू शकतात? काँग्रेस पक्षाचे मंत्री या ठिकाणी. मी ज्यावेळी त्यांना मला त्यांचा सात वाजता फोन आला त्यावेळी ते बोलले की सीएमला सांग, मी त्यांना शब्द दिला होता सव्वा चारशे कोटीची योजना मंजूर करतो, मंजूर केली म्हणून त्यांना निरोप दे, या पद्धतीचा फोन त्यांचा या ठिकाणी. भांडण, तंटा, वाद हे झालेलं आहे याची जाणीव मला निश्चितपणे या ठिकाणी. मी असं म्हणणार नाही की वाद झालेला नाही, तंटा झालेला नाही, आज एकदमच आपण यू टर्न घ्यायचा आहे किंवा पुढे जायचं अशा पद्धतीचं मी वक्तव्य करत नाही. परंतु आज जो काही निर्णय आपण घ्यायचा तो निर्णय राज्याच्या हिताचा घ्यायचा आहे, देशाच्या हिताचा आपल्याला या ठिकाणी हा निर्णय आपल्याला घ्यायचा. आज माझी ताकद या राज्यामध्ये वाढवायची असेल तर त्या पद्धतीचा निर्णय होणं या ठिकाणी गरजेचं आहे. पक्षाची ताकद ही राज्यामध्ये वाढली पाहिजे, पक्षाचे खासदार हे राज्यामध्ये येणाऱ्या भविष्यकाळात निवडून आले पाहिजेत, ही भूमिका आम्हाला येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी स्वीकारणार. आणि म्हणून माझी लोकांना या ठिकाणी विनंती आहे, मागचं जे काय झालं मनामध्ये खदखद तुमच्या निश्चितपणे, माझ्या मनामध्ये देखील खदखद निश्चितपणे आहे, परंतु ही खदखद बाजूला ठेवण्याची भूमिका येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला या ठिकाणी स्वीकारावं लागणार. झालं गेलं विसरून जाऊ, पुढच्या काळात भविष्यकाळात आपल्याला वाटचाल वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी करावी लागणार आहे, हे मला नम्रपणे आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. पक्षाचा मंत्री म्हणून मला आघाडीचा धर्म या ठिकाणी पाळावा लागणार, आपल्याला देखील तो बंधनकारक या ठिकाणी असणार आहे. म्हणून माझी लोकांना या ठिकाणी विनंती आहे की आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचे दोन्ही उमेदवार, हातकणंगले असेल किंवा कोल्हापूर असेल, हे दोन्ही निवडून आणण्याची जबाबदारी ही माझी असणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मी आता जाहीरपणे आपल्याला सांगतो, तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना माझी शपथ आहे की आघाडीचा धर्म हा पाळला गेला पाहिजे. मी माझी शपथ माझ्या निवडणुकीला पण घातली नव्हती, परंतु जे मला करायचं आहे ते प्रामाणिकपणे करायचं आहे. बंटी पाटील बोलला आणि काहीतरी उलट झालं हे मला चित्र या ठिकाणी दाखवायचं आहे. करायचं असेल तर प्रामाणिकपणे मी काम करणार हे जाहीरपणे या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. म्हणून लोकांना देखील मी सांगतो की नम्रपणे या ठिकाणी सांगतो मतदान होईल त्या दिवशी माझी शपथ सुटेल. मी आज तुम्हा कार्यकर्त्यांना जर माझ्यावर प्रेम असेल, माझ्यावर तुमची निष्ठा असेल तर माझी शपथ आहे तुम्हाला की आघाडीचा धर्म हा प्रत्येकाने या ठिकाणी पाळला पाहिजे आणि दोन्ही आघाडीचे उमेदवार हे निवडून आले पाहिजे. ही भूमिका आपण येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी स्वीकारायची आहे. अनेक कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की आता प्रचार करायचा तर साहेब कशा पद्धतीनं काय करायचं. माझी लोकांना विनंती आहे, कुणीही त्यांच्याकडे जाण्याची आवश्यकता नाही. जी काय प्रचाराची यंत्रणा ही अजिंक्यतारातनं राबवली जाईल, कुणीही त्यांच्याकडे जाण्याची आवश्यकता नाही. जो काय प्रचाराचं नियोजन आहे ते सगळं नियोजन हे अजिंक्यताराच्या माध्यमातून या ठिकाणी होईल. आणि दक्षिणमध्ये असेल, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असेल, काँग्रेस राष्ट्रवादीचे दोन्ही उमेदवार धनंजय महाडिक असतील, कल्लाप्पाण्णा आवाडे असतील, हे दोन्ही निवडून येतील अशा पद्धतीची व्यूहरचना नियोजन आपण सर्वांनी करावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.